नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बोरमधली फसेल मोटर काढण्यासाठी जुगाड मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. जर तुमची बोरमध्ये जर मोटर फसलेली आहे त्यासाठी आपण जुगाड बनवलेला आहे. त्या जुगाड असा बनवलेला आहे मित्रांनो की दोनशे तीनशे रुपयात जुगाड बनवलेला आहे आपण. तर तो जर आपली मोटर क पाईपातून कट होऊन जर बोरिंगमध्ये फसली आहे त्यासाठी जुगाड या सहजरित्या आपण फसलेली मोटर काढू शकतो. तर आपण गोल पाईप घेतलेला आहे आणि पाईप घेतलेला आहे आणि त्याला आसारी लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाईप फस्यासाठी जुगाड केलेला आहे. आपण सॉकेट घेतलेलं आहे, पट्ट्या लावून घेतलेल्या आहे आणि त्याला नटाच्या साह्यानं जोडलेला आहे, जेणेकरून मोटर जर आपण टाकतोय वरून तर मोटर गेल्यानंतर त्या पट्ट्याच्या साह्यानं वर येईल आणि वर वळताना ते मोटर फसीन. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही पट्टी आहे आणि आपण गोल असा पाईप घेतलेला आहे आणि त्याला पट्ट्या लावलेला आहे. नटाच्या साह्याने आपण त्याला वेल्डिंग करलेली आहे, वेल्डिंग करलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही मधल्या साईडनं जसं मोटर आपण वर गेल तर पट्ट्या खाली जातील आणि पट्ट्या खाली गेल्या तर ते मोटर जर वळ वळताना तर मोटर अटकेल तिच्यामध्ये आणि त्या साह्याने आपण मोटर वळ ओढू शकतो. आपला दोनशे ते तीनशे रुपयामध्ये जुगाड मित्रांनो हा. तर तुम्ही पाहू शकता पट्ट्या लावलेल्या आहे, आपण नटाच्या साह्याने मध्ये पॅक केलेलं आहे, जेणेकरून आपण मोटर जर टाकतोय, मोटर टाकल्या जर तुटून मोटर फसलेली आहे जर वड वड्याचा प्रयत्न करतोय तर आपण एकदम सोप्या पद्धतीनं ते मोटरच्या मध्ये जाईल आणि जो एल्बो राहतो सॉकेट तर त्या सॉकेटमध्ये गेल्यानंतर वर जर वडतोय आपण मोटर तर ते इझिली एकदम सोप्या भाषेमध्ये ते सोप्या पद्धतीने मोटर वर वळल्या जाईल. तुम्ही पाहू शकता विंगल लावलेला आहे आणि आपण पाईप घेतलेला आहे मित्रांनो, गोल असा पाईप आहे, भंगारमधून घेतलेला आहे आणि कमी बजेटमध्ये तुम्ही पाहू शकता गोल असा लावून घेतलेला आहे आणि पट्ट्या लावलेल्या आहे, मधून गोल पट्ट्या कापून घेतलेल्या आहे नटाच्या साह्याने, जेणेकरून आपण मोटर जर मोटरमध्ये जर गेले ते तर मोटर वर वळताना तुम्ही पाहू शकता की पाईपाच्या साह्याने आता पाहू शकता तुम्ही आपण त्याच्यामध्ये टाकून जाऊ तुम्हाला तर कशा प्रकारे ते फसतं आणि मोटर वळण्यासाठी एकदम पद्धतशीर असतं ते. तर तुम्ही पाहू शकता असं प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि टाकल्यानंतर आपण जर मोटर वर वळतोय तर ते मोटर तिच्यात अटकते आणि त्या प्रकारे मोटर आपण बोरची फसलेली मोटर त्या प्रकारे आपण बाहेर काढू शकतो. तर अशी जी आपली पंधरा ते वीस हजार रुपयाची जी मोटर असते ते फसलेली तर आपण अशा सोप्या पद्धतीने मोटर काढू शकतो. दोनशे ते दोनशे ते तीनशे रुपयामध्ये आपण वीस ते तीस हजार रुपयापर्यंत मोटर काढू शकतो इझिली आपली, नाही तर ते नुकसान होतं आणि वीस ते तीस हजार रुपयाचं आपली मोटर फसल्यामुळे नुकसान होऊन जातं. बरेचसे शेतकऱ्यांना मग नंतर बोर मारून ते खाली. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.